रामलीला मैदानावर काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी बोलताना म्हणाले की आमच्या कार्यकर्त्याचा आणि पक्षाचा डीएनए सत्य हा आहे. मला त्यांना एक सवाल विचारायचा आहे की तुमचा डीएनए सत्य आहे ना, तर तुम्ही का सांगत नाहीत की आम्ही पंडित जवाहरलाल नेहरूच्या काळात, इंदिरा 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 गांधींच्या काळात, राजीव गांधीच्या काळामध्ये, पी व्ही नरसिंहरावच्या काळामध्ये, मनमोहन सिंग यांच्याही काळामध्ये काँग्रेस पक्षानं एस आय आर केलं होतं, मतदान याद्याची पुनर्रचना केली होती, हे का सांगत नाही? इथं कुठे गेलं सत्य डीएनए? आणि आता जर भारतीय जनता पार्टीनं केंद्रातल्या नेतृत्वानं एस आर आय करण्याची भूमिका घेतली तर तुम्ही त्याला कुठल्या तोंडाने विरोध करता? बिहारमध्ये एस आर आय केल्याबरोबर दुबार तिबार अशी पन्नास साठ लाख वगळली नावं. कसं की काँग्रेसनं जेवढे घुसबेटी झाले, जेवढे अल्पसंख्याकाचे दहा दहा नावं एकाच वेळेस आले, हे काँग्रेसला लाभदायक ठरलेलं आहे. आता काँग्रेसला हे अवघड बनतंय आणि म्हणून काँग्रेसला बोलायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. तुमचा असत्य डीएनए, तुम्हाला सत्य मान्य नाही आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या आधारे एस आर आय होतंय तर तेही तुम्हाला मान्य नाही. याचा अर्थ तुम्ही खोटं बोलतात, तुम्हाला फक्त नरेटिव्ह निर्माण करण्याची सवय आहे, हे राहुल गांधींना ध्यानात घ्यावं.